आता आमच्या ब्लॉकमध्ये प्रदीप भैया कचवे आलेले आहेत. नमस्कार करा प्रदीप भैया कचवे.
नमस्कार, पार्ट टू मध्ये आपलं स्वागत आहे.
हा, हे बघा बैल सजावट झाली, आता आम्ही निघालो होतो.
चला तर राम राम मंडळी, आज आहे बैलपोळा. आता बैल आपले झालेत सजवीन, हे बघू शकता. आता आमच्या मुकदम फिरून गेलाय, आता आम्हाला फिरायला जायचे, बैल फिरून आणायचे. दरवर्षी नित्य नियमाप्रमाणे आम्ही दर खाली मारुतीला आणि वरच्या मारुतीला जातो. आपला सर्जा तिथं आले विनोद भाऊ. विनोद भाऊ म्हणले आपल्या सर्जासोबत एक फोटो काढायचा आहे. मग ज्ञानेश्वर भाऊ फोटो काढू लागले त्यांचा.
राईट जमलं तुला.
हे बघा आपला बळीराजा कसा सजलाय.
राम राम, नमस्कार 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 म्हणून नऊ.
राम राम म्हणत होते ते. आमच्या सर्जाच्या डोळ्यातून का पाणी येते काही कळत नाही.
हा बैल कोणाचा सांग ना.
ये माय वागा
जमायले.
रस्त्याने जात होतो मी मंडळी, ते आपले दीपक भाऊ बोलले आपले बैल बघा या म्हणून. तर येऊ का त्यांचे बैल बघू लागलो.
म्हणून आम्ही साईड इकडे आलो.
कसा आहे त्यांचा साज राहिलाय चढवायचा. हे त्यांचे दोन जोड, हे गडी आहे त्यांचा दीपक भाऊचा. काढे पर्यंत तोपर्यंत आपले विशाल भाऊ म्हणले आपला ब्लॉग घ्या म्हणून, आपल्याला फोटो मध्ये घ्या, तर त्यांना घेतो. बघा इकडे बघा, बैलाला वर दाखवा विशाल भाऊ.
बैल धर आधी, बैल धर ना.
मला बैल धर्म धर्म नीतीत. हे बघा, हे बघा पायाला काहीतरी बांधित आहेत.
नाही बैल धर ना तू. बघा आमचे मित्र अशोक आव्हाड, बघा इकडे,
बैलानं फिरलं माया घाल्या.
आमचे काही अशोक आवड पळून चालले तो ब्लॉग काढायचा म्हणून.
हे बघा इकडे, बघा इकडे अशोक आव्हाड, बघा त्यांचा कुर्ती ड्रेस कसे दिसाय बघा हे.
कसे नटलेत बघा एकदा. हा,
तुला काय माया घाल्या बैल काय नाही.
हे आमचे संजू भाऊ, संजू भाऊ आले. संजू भाऊ नवीन ड्रेस घातला आज. हाराला पैसे नव्हते काय की हार छोटासा आणलाय.
आमचे गडी आलेले आहेत बैल घेऊन. हे बघा बैल निघाले आता.
सुप्रसिद्ध ट्रॅक्टर मालक तुकारामजी कछवे, हे त्यांचे भाऊ बाळासाहेब कछवे आणि हे आपले ट्रॅक्टर मालकाचे बैलजोड. हे बघा कसा बैलजोड आहे, एक नंबर. हे बघा आपले राजू भाऊ, हे बघा जोड एकच नंबर. हे बघा आता निघायला सुरुवात करत आहेत फिरायला बैल. हे बघा इकडे आपले अंगद भैया आले नंतर लगेच, त्यांना कळालं की आता सुरुवात होणार आहे फिरायला म्हणून लगेच आले. अंगद भैया तर एकदम रावडी दिसत आहेत. ते बघा बूट रुमाल वगैरे सगळं. हे आपले सदाशिव भाऊ, हे तरी अशा प्रकारे आम्ही बस स्टँडकडून सुरुवात केलेली आहे. हे पाहू शकता, हे बघा, हे अंगद अंगदरावचे बैल. हे बघा परशुराम. हे बघा आपले, हे आपले गोविंद भाऊ, हे आपले कट्टर हिंदू परशुराम कचवे आणि त्यांचे वडील भगवान दादा. नंतर हे आपले उद्धव भाऊ.
बापा बापा मागा झालं.
हे बघा आपला महाराज वगैरे. हे आपले संजू भाऊ नारळ फोडण्याच्या गडबडीत जात आहेत. हे पाहू शकता मित्रांनो, आज किती आनंदाचा आणि एकदम आनंदाचा सण आहे शेतकऱ्याचा. शेतकऱ्यासाठी खूप आनंदाचा व महत्त्वाचा दिवस आहे आज. हे पाहू शकता लांबच लांब. तर हे अशा प्रकारे आपण आलो तर आपल्या वरच्या गावच्या वरच्या मारुती मंदिरापाशी. दक्षिणमुखी हनुमान मंदिर आहे हे. आणि इथे सर्व बैलात आता फेरी मारण्यात येईल. हे पहा, हर हर महादेव. आ! हे बघा दैठणा गावचे दक्षिणमुखी हनुमान मंदिर. हे बघा आपले दीपक भैया बैल पळीत आहेत. हे आपला इसरवाडा. हे आपले भगवान दादा. एक फेरी पूर्ण झालेली आहे. चल द्या, चलू द्या. हे आपल्या गावचे प्रसिद्ध कीर्तनकार पप्पू महाराज दैठणकर.
महाराज बटाटी पडन.
हे आपले दीपक भैया आले आले. हे आपले विशाल दादा, सोनू भैया, सोनू भैया दबत आहेत. सोनू भैया बैलाला पळवण्याचा प्रयत्न करत आहेत.
ते आपले राजू भाऊ आपल्या दमादमान चालत राहतात.
ए पैंजण सुटलं रे, पैंजण सुटलं त्याच. ए
पैंजण सुटल्यामुळे बाजूला घेतलेला आहे. आपल्या
पैंजण पैंजण.
प्रसिद्ध ट्रॅक्टर चालक मालक तुकाराम कचवे यांची जोड आहे. हे बघा, हे तुकाराम कचवे यांचे बैलजोडी आहे. दीपक भैयाचा बैल फुग्यामुळे थोडा बुजत होता. ते आपले सदाशिव भाऊ सहकार्य करताना बैलांना, हे आपले उद्धव भाऊ. तर हे आपले दक्षिण मुख्य हनुमान मंदिर. चला तर राम कृष्ण हरी. ही आपली दैठणा ग्रामपंचायत. दक्षिणमुखी हनुमान मंदिरापासून आपण आलेला होता. आता खाली आपला बाजार, आठवडी बाजार, आठवडी बाजार येथे एक हनुमान मंदिर आहे. आपल्या गावचं अभिनव वाचनालय दैठणा. तसेच हे पूर्वमुखी हनुमान मंदिर आहे. हे आमच्या दैठणा गावचा आठवडी बाजार. हे आपले प्रसिद्ध धीरजगीर महाराज संस्थान मठ. हे आपले ठाकूर बुवाचे मंदिर प्रसिद्ध. हे आपले प्रसिद्ध कीर्तनकार पोको महाराज पळत आहेत. आपल्यावर वरुण राजाने कृपा केलेली आहे. आभाळ पूर्णपणे स्वच्छ आहे. आपल्या दीपक भैयाचा बैल खूप घाबरत आहे.
खूप घाबरत आहेत.
झालं छोट्याच पोरं गेलं पळून.
गोरा गेलं पळून. बापा.
सोनू भैया ते गोरं पळून गेलेला आहे. हे आपले आता गावातून फिरून येऊन लग्नाच्या तयारीत ब्राह्मणाची प्रतीक्षा करत आहोत. ब्राह्मण ब्राह्मण आला की आपण लग्नास तयार लग्नाच्या लग्नात तयारी करणार आहोत. लग्नात तयार झालेलं आहे, ब्राह्मणाची प्रतीक्षा करत आहोत.
काय फुटला ना घरात?
बराच वेळ प्रतीक्षेनंतर देवबाप्पाने आम्हाला भेट दिली. आता लग्नाला बैलाच्या लग्नाच्या तयारीला लागत आहोत.
पाद्यो समर्पयामि, हस्तयो हस्तयो समर्पयामि.
लग्नात तयार अक्षदा वाटप चालू आहे.
मुखे आचम्य द्वारा शुद्धोर्
ही आमची बाई अक्षदा वाटप करीत आहे.
पंचफळ घ्या. देवाला हळद कुंकू लावा.
हे आमचे दैठणा गावचे सुप्रसिद्ध देवबाप्पा पुजारी.
अक्षदा दत्त कैलास राणा शिवचंद्र मुले फलेंद्र माथा मुकुधारे कारण्य सिंधू भौरिकारी तुझ वीण शंभो मज कोण तारी पार्वती पदे शिव हर हर महादेव. वृषभ भगवान की हर हर महादेव. सगळ्यांना लक्षात आल्या का? सावधान. शिवतन वरिष्ठं सर्व कल्याणमूर्ती पदकलमलहस्तं शोभितं मोदकेन अरुणकुशलमाला व्यामलंबोदरेण अमरधय निवासं
आला तो नाव आले.
काय करत नाही, जा नीट जा.
श्री गणेशं नमामि. कुर्यात सदा मंगल वृषभ देवता सावधान. गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुर नदी याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जलयो समोर्ध सहिता पूर्या सदा मंगल वृषभ देवता सावधान.
कोण्या जाऊ पुढं.
राजा भीम मकरुक्मिणी सनयनी देखो निचिंता करी ही कन्या सगुणावरांध्र पवरा कोण्या सम्या देवी जय. आता एक विचार श्रीकृष्ण नवरा त्यासी समर कुमने रुखमा ज्येष्ठ बंधू त्यासी पुसने कुर्यात सदा मंगल वृषभ देवता सावधान. मत्सा सुनचारिते नरहरी पर्यंत झाले कृती कृती वा मन परशुराम तिसरा श्रीराम सीतापती ऐसे हे अवतार सामगतो वापारिता आठवा श्रीकृष्ण कलिमाजी बौद्ध नववा कलंकी पुढे दहावा पुर्या सदा मंगल वृषभ देवता सावधान आता सा वद सावधान समयो साधा समे पैयासे वागवादान नकलापलात घटिका संपूर्ण आली असे भावे सत गुरुचे पदांबुजधरा चित्ते स्मरा सावध दोपक्षी कुलदैवतां वधूवरा कुर्यात सदा मंगल वृषभ देवता सावधान.
तिकडून जा. बैलापाशी.
अशा प्रकारे <clears throat> मित्रांनो, बैलात लग्न झालेलं आहे. तरी आजच्या दिवसाकरता राम कृष्ण हरी.
राव स्वामी शंकरा आरती ओ वाळू भावारती ओ वाळू कर्पूर गौरा जय देव जय कर्पूर गौरा भोळाने नेली शाळा अर्धांगे पार्वती सुमनाच्या देव केले त्या मार्गी अवचिता केले नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले.
चालू.
जय देव जय देव जय श्री शंकराव स्वामी शंकरा आरती.